परळी येथे गुंडाच्या मारहाणीत गंभीर जखमी झालेला शिवराज दिवटे हा अंबाजोगाई येथे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असताना रविवारी सकाळी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, मनोजदादा जरांगे पाटील, दीपक केदार यांच्या भेटीपाठोपाठ परळी मतदारसंघाचे आमदार व माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी भेट घेऊन तब्येतीची विचारपूस करून मारहाणीचा तपशील समजून घेतला. शिवराज दिवटे यास क्रूरतेने मारहाण करणाऱ्यांना त्वरित अटक करून त्यांना मकोका लावण्याची मागणी धनंजय मुंडे यांनी केली. शिवराज दिवटे यांच्या तब्येतीची विचारपूस करून जे कोणी मारेकरी असतील त्यांना मकोका लावण्याची मागणी ही धनंजय मुंडे यांनी केली आहे.
नुकतंच आपण भाऊ आता शिवराज दिवटेकडे आलेला आहेत, पाहणी केलेली आहे, काय?
संदीपान दिवटे आणि सूरज दिवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. ते कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होते याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
ओके, धन्यवाद.